बदलापूरच्या या शॉपमध्ये मिळत आहे फक्त एक रुपयात साडी. विश्वास नाही बसणार, पण ही ऑफर अगदी खरी आहे. तर ही ऑफर सुरू आहे ते म्हणजे कुलस्वामिनी वस्त्र दालनमध्ये.
हे आहे आपल्या बदलापूरमधलं कुलस्वामिनी वस्त्रदालन, जिथे तुम्हाला मिळतात एक रुपयापासून ते पस्तीस हजार रुपयापर्यंत साड्यांचे कलेक्शन.
तर एक रुपये साडीची ऑफर तुम्हाला मिळणार आहे ते म्हणजे कुलस्वामिनी वस्त्र दालनमध्ये. ही ऑफर असणार आहे फक्त पंधरा दिवसांसाठी, दहा ते बारा, म्हणजे सकाळी दहा ते बारा या टाइम मध्ये तुम्हाला यायचं आहे, तेव्हाच तुम्ही या ऑफरचा फायदा घेऊ शकता. ही आहे तीनशे वीस रुपयाची साडी, याच्यावर तुम्हाला ही साडी फक्त एक रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर ही आहे तीनशे साठ रुपयाची साडी, त्याच्यावर तुम्हाला हे पॅटर्न फक्त एक रुपयाला मिळणार आहे. ही आहे चारशे रुपयाचं कलेक्शन, त्याच्यावर तुम्हाला हे पॅटर्न फक्त एक रुपयाला मिळणार आहे. ही आहे चारशे चाळीसचे कलेक्शन, त्याच्यावर तुम्हाला हे पॅटर्न फक्त एक रुपयाला मिळणार आहे. आणि ही आहे आजची धमाकेदार ऑफर, पाचशे साठ रुपयाची साडी, त्याच्यावर तुम्हाला ही साडी अगदी एक रुपयात मिळणार आहे. तर इथे रेडी टू वेअरचे ड्रेसचे कलेक्शन पण आपल्याला मिळणार आहे. हे बघा, खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहे. थ्री पीस म्हणा नाही तर गरारा शरारा सेट जे आता खूप ट्रेंडिंगला चालतात ते कलेक्शन बघा, मस्त कलेक्शन आहे. प्लाझो बघा किती सुंदर आहे, प्लाझोवर सुद्धा डिझाईन येणार आहे. त्याचबरोबर आपण अजून काही नवीन नवीन पॅटर्न्स बघत आहोत. हे बघा, हे सुद्धा एक युनिक पॅटर्न आपल्याला दिसतंय इथे, काही मस्त आहे. एखादा पॅटर्न आवडला तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. हे बघा, प्लाझो सेट आहे फुल. अजून भरपूर कलेक्शन आहे, आपण सगळे नाही काढू.
हे टू पीसमध्ये
थ्री पीस आहेत ना, बघा थ्री पीसचे मस्त कलेक्शन आहे इथे. बघा हे कलेक्शन्स आहे. हा पण एक पॅटर्न आहे. जर आपण हे बघितलं तर मेहंदीसाठी वगैरे वाव, खूप सुंदर कलेक्शन आहे.
हा पण सुंदर आहे.
बघा, अगदी युनिक कलेक्शन आहेत. तर मग या तुम्ही पण व्हिजिट करा कुलस्वामिनी वस्त्र दालनमध्ये. हे बघा, मस्त पॅटर्न आहेत. अजून भरपूर व्हरायटीज आहेत इथे रेडी टू वेअर मध्ये. कुर्तीज आहेत, त्याचबरोबर डिझायनर लेहंगा तुम्हाला मिळणार आहे, डिझायनर कलेक्शन इथे अवेलेबल आहे. तर आता आपण खालचं पूर्ण सेक्शन बघितलं आहे. आता आपण इथून वरती आलो तर यांचं जे भव्य दिव्य शोरूम आहे साड्यांचं ते आपण बघत आहोत. इथून आल्यावरतीच आपल्याला मिळणार आहे. जर आपण बघितलं तर खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत इथे. रेडी टू वेअर फॅन्सी साडीचं कलेक्शन सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. हे बघा, सेम टू सेम या टाईपच्या फॅन्सी साड्या इथे अवेलेबल आहेत. हे बघा, रेडी टू वेअर ब्लाऊज आणि साडीचा पॅटर्न सुद्धा बघितलं तर खूप छान वाटणार आहे पार्टी वेअरसाठी. हे बघा, फक्त या टाईपमध्ये तुम्हाला साडी वेअर करायची आहे. रेडी टू वेअर आहे, अगदी पल्लू वगैरे सुद्धा रेडीमेड येणार आहे तुम्हाला. खूप सुंदर साड्यांचे कलेक्शन आहे. याच्यामध्ये अजून कलर्स आपण बघूया आता. हा बघा, हा एक कलर अवेलेबल आहे. याच्यामध्ये भरपूर असे पॅटर्न्स आहेत. जर आपण बघितलं तर हा सुद्धा एक सुंदर असा कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे. रेडी टू वेअरचं कलेक्शन आहे, अगदी स्वस्तात मस्त आहे. हा एक पॅटर्न तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. भरपूर असे कलर पॅटर्न आहेत. हा बघा, हा सुद्धा एक कलर आहे.
हा एक कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे. जर आपण बघितलं, हा पण एक कलर आहे. तर भरपूर असे कलर्स ऑप्शन अवेलेबल आहे. आता आपण बाकीचे कलेक्शन बघूया. तर इथे डिफरंट डिफरंट सेक्शन्स आहेत. जर आपण इथे बघितलं तर इथे पण आपल्याला छान अशा पॅटर्नच्या डिझायनर साड्या मिळणार आहे. जर आपण पुढे आलो तर इथे आहे ते म्हणजे घागऱ्याचे ए वन कलेक्शन. आलो आपण इथे बघितलं तर आपल्याला भरपूर अशा नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या मिळणार आहे. काठपदरचं कलेक्शन आहे. हे बघा, काठपदरचं कलेक्शन किती सुंदर आहे. त्यानंतर पुढे आलो आपण स्टॅच्यूवर तर इथे यांच्याकडे डिझायनर कलेक्शन सुद्धा अवेलेबल आहे. ड्रेस मटेरियल बघितलं तर हे सुद्धा एक स्पेशल सेक्शन आहे. इथे तुम्हाला डिझायनर साडीपासून काठपदरपासून तर सगळे काही पॅटर्न्स तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. हे बघा, देणे घेण्यासाठी साड्या पाहिजे असतील, कॅटलॉग पीसेस पाहिजे असतील, ते सुद्धा पॅटर्न्स तुम्हाला इथे नक्की व्हिजिट करा आपल्या बदलापूर मधल्या कुलस्वामिनी वस्त्र दालनमध्ये.